बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित एक कादंबरी खैंदळ, प्रकरण 12वे. गजुनाना जेवण करून उठला तोच सकाळची झाड खरेदी करणारी माणसं पुन्हा तिथं जीप गाडी घेऊन आली. त्यातून सकाळचीच माणसं उतरली. या आता येत नाही, झाड तोडायला माणसं घेऊन आलोय. आम्हाला जरा लाईट लागेल, प्लग जोडून वायर न्यायची आहे त्या झाडापतूर. इलेक्ट्रिक करवत आहे आमच्याकडे. ह्या प्लगात घ्या वायर. गजूनं त्यांना प्लग दाखवला. त्याच्याबरोबर आल्या माणसाने त्यावर वायर घेतली. वायर लई लांबडी लागणार बरं का? गजूनाना चिक्कार लांबडी आणली या, हितनं ती तुमच्या झाडा इतकी लांब. तोच आणखी एक गाडी तिथं आली. त्यातून कामगार उतरले. त्याने गाडीतून भले मोठे दोर आणले होते. ते बघून गजुनाना म्हणाला, हा हे बरं केलं, झाडावर चढून झाडाला चारी बाजून दोर लावा, म्हणजे झाड कुणाच्या अंगावर पडायचं नाही. कुठं आहे झाड? आल्या माणसाने गाडीतून विचारलं. आधी खाली उतरा. माणसं खाली उतरली. ते तिकडं आहे बघा, गजुनानं बोट करून दाखवलं. सावकाश तोडा झाड, अंगाव बिंगाव पडल. झाड पाडण्यात तरबेज असणारीच माणसं आणली आहेत ह्या गाडीतनं, तेव्हा काळजी करू नका. ड्रायव्हर, उगाच आमच्या रानात धोका नसावा तुम्हाला. धोका नाही होत. मग गाडीतली सगळी माणसं खाली उतरली. प्रत्येकानं दोराची भेंडाळ काकद अडकवली. ज्योतिबाच्या पालखीला दोर लावत्या तसं चारी बाजूला दोर लावा. वय वय. मग ती माणसं झाडाकडे सुटली. थोड्याच वेळात आणखी एक पांढरी फेक अँबॅसेडर गाडी येऊन अलगद गजुनानाच्या घरापुढे येऊन उभी राहिली. त्यातून 2-3 माणसं खाली उतरली. एक जाड बाई पण खाली उतरली. तिनं एका लहान मुलाला छातीशी कवटाळून धरलं होतं. पांढऱ्या स्वच्छ कपड्यातला सुट्टाबुटातला एक गोरापान देखना माणूसही खाली उतरला. त्याच्या हातात बॅग होती. तोच बंडा पुढं आला.
सुचिता आहे? त्या बाईनं विचारलं. आहे, जावात. ती आत गेली. तिनं बाळाला कॉटवर ठेवलं. सुचितानं उठून तिला करकचून मिठी मारली. अगं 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 असं काय? सुचिता तिला मिठी मारून हुंदकच देऊन रडायला लागली. सोनकीही रडू लागली. अगं झालं काय आ? सुचितानं डोळं पुसलं. कड ओसरल्यावर दोघी एकमेकींजवळ बसल्या. गजूनानानं पाण्याची बादली भरून अंगणात ठेवली. तिथल्या दोरीवर एक चांगला टॉवेल टाकला. मला बाथरूमला जायचं आहे. तो माणूस, या या माझ्या मागणं. बंडा थोड्या वेळानं तो परत आला आणि तिथं बसल्या माणसांना त्यानं विचारलं, तुम्हाला? होय. तोही उठला. बंडा पुन्हा त्याच्याबरोबर बाथरूम दाखवायला गेला. मग सगळ्यांनी हातपाय धुतलं. बसा. गजूनाना, तुम्ही सुचिताचे वडील आहे? होय, मी सोनकीचा मालक. नमस्कार. नमस्कार. बंडा पाण्याचा तांब्या घेऊन आला. 15-16 वर्षाचं एक पोरगही त्याच्याबरोबर होतं. पाहुण्यानं बॅगेतून एक प्लॅस्टिकची पिशवी काढली आणि बंडाजवळ दिली. आद्या, ह्यो सुचिताचा भाऊ बंडा. गजूनाना. बंडा त्या माणसाच्या पाया पडला. मग त्यानं ती पिशवी आत नेली. सोनकी म्हणाली, आईजवळ दे तुझ्या. बंडाने पिशवी आईजवळ दिली. तिनं पिशवी उघडून बघितली. त्यात द्राक्ष आणि सफरचंद होती. खाली बिस्किटाचं पुडं होतं. तो सुचितानं तिला विचारलं, अगं पण माझा नंबर कसा मिळाला तुला? आम्ही तुला भेटायला म्हणून तुझ्या गावी पाचुंबरीला गेलो, तर तू माहेरला गेलीस असं तिथं समजलं. मग तिथं चहापाणी झाल्यावर आम्ही निघालो. तुझ्या मालकानेच आम्हाला तुझा नंबर दिला. बंडानं सोनकीला पाण्याचा तांब्या दिला. तू कुठं असतेस बाई, कळू दे तरी. सुचिता, अगं माझ्या मिस्टरांची बदली आता नागपूरला झाली आहे, तिथल्या मेडिकल कॉलेजवर. मलाही त्याच संस्थेच्या हायस्कूलवर नोकरी मिळाली. आता उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही आमच्या गावी आलोय. काहीही करून तुला भेटायचंच असं मी ठरवलं. बरं, तुझं कसं काय चाललंय? चांगलं चाललंय. मग बंडानं आत जाऊन चहा आणला, पाहुण्यांना दिला. मग सोनकीला, हा काय करतो? 10वीला आहे. सोनकीचं बाळ गादीवर शांत झोपलं होतं. त्या दोघीही त्याच्याकडे पाहू लागल्या. झोपेत ते एकदम दचकलं. तशा त्या त्याला पाहत हसू लागल्या. किती महिन्याचा ग? 7 महिने झाले की.
तुझी काय प्रगती सांगितली नाहीस? काही नाही ग. असं कसं? अगं होय की. मग जैसे थे. तोच गजू नाना कशाला तरी आत आला. नाना, ही माझी कॉलेज मैत्रीण. हिचं माहेर वाठार, पण तिला दिली आहे तारळ्यात. तारळे? कराड तालुका. सोनकी उठली व गजूनानाच्या पाया पडली. ती मग तशीच स्वयंपाकघरात गेली आणि तिच्या आईच्या पाया पडली. तेव्हा सुचिताची आई आश्चर्य करीत म्हणाली, अगं बाई, माझ्या कशाला ग? तिनं सोनकीच्या दंडाला धरलं. तेव्हा सोनकीचं डोळं उगीचच भरून आलं. ती म्हणाली, माझी आई अगदी अशीच होती. मग गंगूचंही डोळं पाण्यानं भरलं. जन्माला आई पुरते काय? गंगू. मग डोळे पुशीत पुशीत सोनकी बाहेर आली. अगं किती पत्र पाठवायची? एकाही पत्राचं उत्तर पाठवली नाहीस. कुठल्या पत्त्यावर पाठवलीस? तुझ्या सासरच्या. तुझ्या लग्नात तुम्हाला पत्ता दिला होतास ना? मला मिळायची, पण उत्तर पाठवायच्या मूडमध्येच मी नसायची. म्हणजे ते सांगेन तुला नंतर कधीतरी. पण हे सांगेपर्यंत माझ्या जीवाला लागेल ना. पत्र पाठवते तुला मी. पत्ता दे मला तुझा. बरं बंडा, पेन दे, एक कोरा कागद दे. बंडा तिथं आला. दप्तरातला पेन काढला, वहीतला कागद फाडू लागला. अरे वहीतला नको, तुझ्या वहीची पानं मग निकळतील. काय होते या त्याला? असं म्हणून त्यानं वहीतला कागद टरकन फाडला. तेवढ्यात सुचिता सोनकीला म्हणाली, वक्तृत्वात त्याचा तिसरा नंबर आलाय. अरे वा, अभिनंदन. बंडा सोनकीच्या पाया पडला. कागद व पेन सोनकीजवळ देऊन बाहेर गेला. सोनकी पत्ता लिहू लागली. तोच सुचिता म्हणाली, स्पर्धेला मुलं किती होती माहिती आहे का? किती? उत्सुकतेनं सोनकीने विचारलं. 3. ते ऐकल्यावर सोनकी व सुचिता खूप मोठ्यानं हसू लागल्या आणि हसता हसता सोनकीनं टाळीसाठी हात पुढे केला. सुचितानं त्यावर टाळी दिली. अगं तुझा तळवा किती गोरा आहे आणि मऊ, असं म्हणून तिनं तिचा हातात हात घेतला. मग सोनकीनंही आपला तळवा उघडला आणि दोघींनी कुणाचा तळवा गोरा आहे ते ती पाहू लागली. तोच सुचिता म्हणाली, तुझ्या हाताला काय झालं? पुष्कळ गोरा आहे की, पण तुझ्या इतका नाही हं, आणि तुझ्या इतका मऊ पण नाही. तुझा थोडा थोडा गुलाबीही आहे. उगाच कौतुक करू नकोस, पहिलीच सवय आहे तुला माझी कौतुक करायची.
राहिलं बाई. सोनकी, तुला एक विचारू? खुशाल. तू माझ्या हाताचं तळव्याचं मऊ असल्याचं, तो गुलाबी असल्याचं कौतुक केलंस. मग खरंच आहे? खोटं आहे का ते? हा जयद्रथ आणि हा सूर्य. पण मला एक तुझ्या बोलण्याशी पुसटशी शंका येते. कोणती ग? माझे तळवे हात जरूर सुंदर गोरे असतील आणि त्याचे कौतुक केलंस हेही पटतं, पण थोडीशी मला एक शंका येते. सुचिता. कोणती ग? सोनकी. तू ते जाणीवपूर्वक माझ्या लक्षात आणून दिलं असावं असं वाटतं. सुचिता. नाही मला समजलं. सोनकी. वेड पांघरू नको. सुचिता. नाही ग. सोनकी. तू असं म्हणालीस तेच एक असं कारण असावं, इतके तुझे हात सुंदर असतानाही तू माहेरात का राहिली आहेस, है ना? असंच तुला म्हणायचं होतं ना? सुचिता. सुच्चे, सुच्चे, किती मनकवडी आहेस ग तू. खरंच तू पहिल्यापासून मनकवडीच होतीस आणि अजूनही तू आहेस. तू म्हणतेस ते अगदी खरं आहे. मग यावर काहीतरी बोल ना मग. सोनकी. आता बोलेन ते पत्रातूनच. खरं? अगदी. बघूया आता. बघ. तिनं पुन्हा हात पुढे केला. दोघींनी एकमेकींचे हात धरले आणि प्रेमाने दाबले सुद्धा. तेवढ्यात गजुनाना धोतर सावरत आत आला. गंगुनीला म्हणाला, अगं जेवण कवासं करायचीस पाहुण्यासनी? काय करायचं म्हणून मगाच्यानं मी बसली या, पण तुम्ही तिकडं बसलाय गप्पा मारीत. ते ऐकून सोनकी म्हणाली, अगं आम्ही सगळे जेवूनच आलोय. असं का केलं सा? का मैत्रिणीच्या जेवण नव्हतं? तसं नाही नाना, येता येता आमचं कराडला काम होतं ते करून आलो. ह्यांचे कराडातलं एक आवडतं हॉटेल आहे, ते कधीही आम्हाला कराडला घेऊन आले की तिथं हमखास जेवण घेतातच. हे त्यांचं नेहमीचंच आहे. पण मला आता त्या हॉटेलचं नाव आठवेना. हां, आठवलं आठवलं, अभिरुची. पण आता राहावा, संध्याकाळी झकासपैकी जेवण करूया. मटन, इकडलं मटन तरी खाऊन बघा दोघं. गजू, मटन खायला आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत नक्की येतो. इथं एक दोन दिवस मुक्कामही करू, इकडला भाग फिरून बघू. पण आज राहता येणार नाही. उद्या आमचं मेडिकल कॉलेज सुरू आहे, तिची शाळा पण उद्याच सुरू होते. मग रजा काढायची, सुट्टीला जोडून रजा नसते. काय झालं?
नियमच आहे तसा. नियम नि फियम असं नाना म्हणाला आणि सुचिताचा नवरा खळखळून हसला. अहो नोकरी आहे ही. आता बघतायच तुम्ही नोकऱ्यांचं, 10-10 20-20 लाख मागतात. पण बंडाला तुम्ही पाठवा तिकडे शिकायला. अहो हिथं शाळेला जायला कुरकुर करतई. मी कुरकुर करतोय वई बंडा. मग जातो नागपूरला? नका. मग असं करा, सगळ्यात सोपं, त्याची 12वी होऊन द्या, आपण त्याला डॉक्टरी साईडला पाठवू. मुन्ना MBBS, पण मार्क्स चांगले लागतात ना त्याला. तिथं डोनेशन बिनेशन भानगड नाही. 90च्या पुढं 95, 96, 97 असे मार्क्स लागतात. मग झाला ह्यो डॉक्टर. का? अहो इथं पास हुयाची पंचायती. तोच बंडा म्हणाला, ना ना काहीतरी सांगू नका पाहुण्यासनी, मी 12वीला 90च्या पुढं जातोय का नाही बघा. खरं? होय. मग तुझ्या प्रवेशाच्या वेळी नक्की प्रयत्न करू, पण आतापासूनच जोर कर. मुन्नाभाई MBBS. तसे सगळे हसले. मग काय बंडा, ठरलं? नानांना फसवू नको बाळा. चुकून नाही. बरं आराम तरी करा तवर, त्या दोघींच्या गप्पा चालल्या तवर. असं म्हणून नानानं 2 तक्के आणून दिले आणि आपण एका खुर्चीवर बसला आणि बंडाला म्हणाले, बंडा तोपर्यंत झाड तोडायचं कुठवर आलं ते तरी बघ जा. कुणाचं झाड? पाहुना. आपलंच की. कसलं? सागवानाचं. विकलं काय? होय. केवढ्याला? 1 लाख. अरे वा, चांगला आहे की मग. सगळं सागवानच लावा, पैसाच पैसा. वाटत नाहीत झाडं सागवानाची, कुणीतरी बारका असतानाच तोडून येत्यात. आम्ही 100 रोपं लावली होती, एक पण जगलं नाही. असं का होतंय ते शेतकी साहेबांना विचारलं पाहिजे. बरोबर आहे तुमचं, पण हे झाड कसं आलं? हे जुन्यातलं झाड होतं, पण आपोआपच आलं होतं. सागवानाला आता भलताच दर आलाय. हं. होय.
बांधावर लावा आणखी रोपं. होय. तेवढ्यात बंडा तिथं पळतच आला आणि घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला, नाना नाना, झाड अंगावर पडलं. गजू नाना एकदम उठलाच. अरे कुणाच्या? ज्यानं इकत घेतलं होतं का नाही त्याच्या त्याच माणसाच्या, जॅकेटवाल्या. बेशुद्ध आहे तो माणूस. मग पाहुणाही उठला. सुचिता सोनकी गंगू आश्चर्यचकित करीत बाहेर आल्या. त्या सर्वांचे चेहरे गंभीर झाले. बंडानं पुढं सांगितलं, त्याला उचलून आणायला लागल्यात. गजूनाना निघाला. चला मी पण येतो तिकडं. पाहुणा बऱ्याच अंतरावर गेल्यावर माणसं त्या जॅकेटवाल्या माणसाला उचलून आणत होती. तोच पाहुणा पुढं झाला. ठेवा ठेवा त्यांना खाली. ती माणसं पाहुण्याकडेच बघायला लागली. अरे बाबा ठेवा खाली, हे डॉक्टर आहे तिकडे मेडिकल कॉलेजवर. गजूनाना, रक्त आलेलं नाही ना कुठे? अंगावर पडलं नाही म्हणून बरं. मग काय झालं? त्यांच्या अगदी जवळ धाडकन पडलं. अंगावर पडलं असंच त्यांना वाटलं. ते त्या झाडाला बघून व मोठा आवाज ऐकूनच बेशुद्ध पडलेत. बरं बरं बघूया, काळजी करू नका, असं म्हणून पाहुणा त्याची नाडी पाहत बंडाला म्हणाला, बंडा माझा टेतो घेऊन ये जा. बंडाला काही कळेना. त्यानं विचारलं, टेतो? अरे स्टेथोस्कोप तिच्याकडून आण, पळ लवकर. बंडा वाऱ्यासारखा पळत सुटला आणि थोड्याच वेळात स्टेथोस्कोप घेऊन आला. हां. पाहुण्यानं त्याला तपासलं. पुन्हा एकदा नाडी बघितली. छातीवर टिक टिक केलं. फक्त धडकी भरली या, जरा पाणी घ्या. बंडा पुन्हा पळाला. पाण्याचा तांब्या घेऊन आला. पाहुण्यानं त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडलं, पण जॅकेटवाला हलेना बोलेना. तोच पाहुणा पुन्हा म्हणाला, काही नाही झालेलं, फक्त धक्का बसला आहे. हृदय व्यवस्थित चालू आहे, पण तरीही हॉस्पिटलला नेलेलं चांगलं. Don't worry. पाहुणा थोडा विचारमग्न झाला. इथं हॉस्पिटल जवळ चांगलं, मग कराडच. मग असं करूया, माझ्याच गाडीनं नेऊ पेशंट. माझ्या तिथं ओळखी आहेत भरपूर. माझा तिथं विद्यार्थी डॉक्टर असण्याची शक्यता आहे. असं म्हणून पाहुणा झपाझप पुढे चालत गेला. माणसांनी जॅकेटवाला पुन्हा उचललं आणि ते गजूनानाच्या घराकडे निघाले. पाहुणा गजूनानाच्या घरात गेला.
अगं मी जरा कराडला जाऊन येतो पेशंट घेऊन. काय झालं? फक्त धक्का बसलाय, दुसरं काही नाही. अंगावर पडलं असतं झाड तर काही खरं नव्हतं. जॅकेटवाला माणसानी मागच्या सीटवर झोपवलं. एकदम त्याच्याजवळ बसला. तोच गजुनानं गाडीतल्या माणसांना म्हटलं, हे पैसे घ्या, 10,000 आहे ती. अहो मालकांचा जॅकेटचा खिसा सतत पैशानं भरलेलाच असतो, ती काळजी करू नका. आणि नसलं म्हणजे असतातच. गाडी सुरू झाली. पाहुणा स्वतः ड्रायव्हिंगला बसला होता. सर्वजण त्या गाडीकडे बघत होते. मग गाडी सुरू झाली. त्या दरडीवरून हळूहळू खाली उतरली आणि हॉर्न वाजवीत निघून गेली. तुम्ही कशाला पैसे देत होतसा? त्यांच्याजवळ पैसे नाहीत होई? चांगला शेठ आहे त्यो. बंडा, अरे बाबा आपल्या रानात झालं हे, उद्या आपल्यावर आलं म्हणजे? आपल्यावर आम्ही काय केलंय? तसं नसतं बाबा, तू अजून बच्चा आहेस. बोलत दोघे सोप्यात बसले. पाहुण्याबरोबर आलेला माणूस हे सगळे शांतपणे ऐकत होता. सुचिता व सोनकी बाहेरच उभ्या होत्या. त्यांच्याजवळ गंगूही उभी होती. बंडा, तू बी डॉक्टर हो बाबा. बघितलंस का ऐन प्रसंगी डॉक्टरच कसा उपयोगी पडतोय ती. मंत्री जरी असला तरी त्याचा असल्या प्रसंगी काही चालत नाही. आहे असं म्हणून डॉक्टर होईल का? रडत राहू घोड्यावर. म्हणजे काय इच्चार तुझ्या भणीला. अरे ज्याला जे हुयाचं आहे ते प्रयत्नानं साध्य होतंय. हेतच तू जर पायात शेपूट घातलंस तर जमायचं कसं? आता आम्ही कुठे शेपूट घातलं? अरे भडव्या, जिद्द बाळग, जिद्द जिद्द बाळग, मागं पाय वळू नकोस. नकार दिला की तसंच होतं, होकार दिला की त्याप्रमाणे होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.